मागील 5 वर्षात डॉक्टर अमोल कोल्हेंनी जनता दरबार घेतला नाही, याबाबत काय सांगाल? का जनता दरबार त्यांनी घेतला नाही किंवा का सर्वसामान्य लोकांचे प्रश्न लोक त्यांच्यापर्यंत घेऊन पोहोचू शकले नाही, याबाबत काय वाटतं तुम्हाला?
खासदार साहेबांना तालुक्यामध्ये यायचं असेल तर कोणाची तरी एक अलाउड म्हणजे नाही का त्यांना परमिशन घ्यावे लागत होतं. तर आता तसं नाही आहे की दादा आज जनता दरबार घेतलाय तर दादा किती प्रश्न सोडू शकतात खासदार साहेब, हे आज दिसून आले आम्हाला. आणि त्यांचे काही कार्यक्रम असले तालुक्यामध्ये तर ते कार्यक्रम पण रद्द केले जायचे, का तर फक्त त्यांना तालुक्यामध्ये फिरून द्यायचं नव्हतं. मग हे आज लोक एक तळागाळातले लोक किंवा आदिवासी लोक असतील, हे आज दादांच्या समोर जातात, 5 मिनिट उभं राहतात, प्रश्न विचारतात. त्यांनी असं कुठे त्यांचं कुठे नाव नाही आहे की नाही, असं नाही आहे की हां स्मशानभूमीची फरशी तुटली आहे त्याचं ती बसवले त्याच्यावर नाव टाकले किंवा येस बांधले त्याच्यावर नाव टाकले. तर त्यांनी जे अप्रत्यक्षपणे कामं केलेत आज ते सगळ्या लोकांनी त्यांना दाखवून दिले की त्यांनी काय केले.
डॉक्टर अमोल कोल्हेंना तालुक्यात यायचं किंवा मतदारसंघात यायचं म्हटलं तर कोणाची तरी परमिशन घेऊन मतदारसंघात यावं लागायचं, परंतु आता जर बघितलं की सर्वसामान्य जनता ही प्रत्यक्षपणे डॉक्टर अमोल कोल्हे यांना भेटू शकतात असं देखील पूजाताईंचं म्हणणं आहे. बाबा, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे जनता दरबार?
हा जनतेचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि जनता दरबार हा जो जो खासदार साहेबांनी भरवला हा जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी भरलेला आहे. आणि 40 वर्षानंतर पहिल्यांदाच जे म्हणजे आंबेगाव तालुक्याची जनता मनमोकळेपणाने आपल्या स्वतःच्या समस्या मांडत आहे. आणि ते दुसरा मुद्दा असा आहे की या ठिकाणी खासदार साहेबांना कुणीही दलाल नसताना ते आपले प्रत्येकजण वैयक्तिक आपली समस्या मांडत आहे आणि या समस्या निश्चित यशस्वी होतील याची मला पूर्ण खात्री.